चांगलं लिहिता येतं, पण लिहायचं काय हे बहुतांश लोकांना कळत नाही. त्याचं कारण असं आहे की दिलेला विषय हा कुठला असा आणि त्याच्या पुढे कसं लिहायचं, प्रस्तावना कशी करावी, मध्यात काय लिहावं, शेवट कसा करावा, याबद्दलही बरेच लोक शासन करतात. मग चारोळ्या, वळी, कविता, कुठून नाही का कुठलं तरी साहित्य असं गोळा करून नाही का लिहायला आपण दजवतो, पण तेही पुरेसं लिखाण होत नाही. लिखाण होत नाही म्हणल्यापेक्षा नाही का तुमच्याकडे आता पेपर तपासणारा मी समजा आहे, माझ्याकडे यावर्षी 250 विद्यार्थी होते. 250 विद्यार्थ्यांचे पेपर तपासत असताना माझी मानसिकता काय असते की कुठले तरी नाही का पहिला परिच्छेद, दुसरा परिच्छेद, तिसरा परिच्छेद, कधीतरी नाही का पूर्ण पेपर वाचला जातो. मग ही साधारणतः भूमिका असते कुठल्याही मानसिकता. आणि जर टार्गेटवरच दिला असेल 20 रुपये पेपर प्रमाणे, तर मी 500 पेपर तपासायचे नाही का कॅपॅसिटी होतो 2 तासात, 3 तासात, 2.5 तासात. 2020ला सर प्रॉब्लेम हा झाला, कोविड आला आणि जे CHB प्राध्यापक होते त्यांना बोलवलं, मार्क एवढे फुगले, एवढा फुगवटा आला 75 मार्क रिटर्नला. यावर्षी पुन्हा त्याच लोकांना 75 मार्क, 75चे 55 मार्क, 20 मार्क सापडत नाहीत सर. लिखाणातल्या ह्या भूमिका बहुतांश प्रमाणात तुमच्या लक्षात येत नाही. त्याचे कारण असे आहे की सुडो फील आहे तुम्हाला की मला मराठी जमतं जमतं हे फक्त बोलण्यापुरतं आहे, लिखाणात हे उतरत नाही. मग आता दिलेला एखादा विषय असतो पर्यावरण, आमचा सकाळी बोलणं चाललं होतं की पर्यावरण हा विषय आला की डोक्यात फक्त असतं की समस्याच आहे, पर्यावरण एक समस्या, आणि शेतकरी आला की आत्महत्याग्रस्त आहे, अशी डोक्यात भूमिका असते. पण मला असं वाटतं की शेतकरी नाही का त्यांनी विचारलं पुढची भूमिका काय. यावेळेचा निबंधाचा विषय होता पर्यावरण आणि नैतिक जबाबदारी. मग तुम्हाला नैतिक जबाबदारीवर लिहायचं होतं, मग सोडलं ते आणि तुम्ही नुसतं पर्यावरणावर लिहिलं की तुम्हाला मार्क येत नाही. मग नैतिक जबाबदारी म्हणजे नेमकं काय, तर तुमची माझी काहीतरी एक जबाबदारी आहे का, उत्तरदायित्व आहे का, रिस्पॉन्सिबिलिटी आहे का, अकाउंटेबिलिटी आहे का, मग ती आहे तर ती कुठली आहे, मग त्या पद्धतीने तुम्हाला ते लिखाण करणं गरजेचं होतं. मग इथे असा प्रश्न पडतो की मग सर ठीक आहे, तुम्ही असं म्हणता की शीर्षक आहे, मध्यात आहे, मग आम्हाला तरीही मार्क येत नाही, मार्क जायचे कारण काय? मग समजून घ्यायचं पेपर तपासणाऱ्यांना तुमच्यावर अन्याय केलेला आहे. हा एक पेपर असा आहे की तुम्हाला बऱ्याच वेळेस क्लास 1 मिळून देतो, बऱ्याच वेळेस तुम्हाला क्लास 1चा म्हणजे नायब तहसीलदार वगैरे किंवा क्लास 2 किंवा पुढच्या वर्षीच नाही का तो या म्हणतो. त्यामुळे नाही का मला असं वाटतं की या विषयाकडे थोडं गांभीर्याने बघा, राज्यसेवा करणाऱ्या विशेषतः विद्यार्थ्यांनी. आता श्रीकांत सरांचं उदाहरण सांगतो मी की इथले बरेचसे विद्यार्थी आहेत माझ्याकडे, आणि यांना पण सांगतो, हे पण आहेत बरं का, हे असतील सगळेच आहेत हे, म्हणजे आता असा विषय नाही की सिलेक्ट झालेत म्हणून यांना नाही का अक्षरशः मागे लागलेले यांचे पेपर लिहून द्या, मी घ्यायला येतो, तुम्ही जिथं बसला तिथे येतो, तपासून तिथेच देतो, जागच्या जागेवर, म्हणजे हे काय कार्यकर्ते जवळच आहे. पण तरीही ते म्हणतात ना घरच्या डॉक्टरचा इलाजच येत नाही आपल्याला, की गुणच नाही, इंजेक्शनच बरोबर नाही, औषधात प्रॉब्लेम असू शकतो, असं गोष्ट आहे. पण हरकत नाही, तुमचं यश हे खूपच मोठं आहे. यावर्षीचं एक मुद्दाम उदाहरण देईल मी. सुधाकर लेंडे म्हणून राज्यात चौथे आलेले आहेत. वयाच्या 40व्या वर्षी ही चौथी रँक आलेली आहे. 2015ला UPSCचे अटेम्प्ट संपले आणि त्या वर्षी नायब तहसीलदार मिळाले. 2019ला पुन्हा सिलेक्शन झालं, ते असिस्टंट रजिस्ट्रार म्हणून AR म्हणून नाही का आणि माझ्या क्लासला आल्यानंतर मला त्यांनी मला सांगितलं की मी नायब तहसीलदार आणि असिस्टंट रजिस्ट्रार आहे. तर बऱ्याच वेळेस असं असतं की बाबा अधिकारी आहे म्हणजे नाही का वेगळ्या पद्धतीने ट्रीट केलं जातं. पण मी म्हणलं ठीक आहे, काही हरकत नाही, तुम्ही बसा, पेपर द्या. त्या माणसाने अक्षरशः माझ्याकडनं सर सगळे पेपर नाही का तपासून घेतलेले, अक्षरशः पुढे बसून नाही का, मग हे कसं चालेल सर, हे जमेल का? एवढा शांत नम्र माणूस. म्हणजे खरं तर नाही का एखाद्याला असं असतं की मी नाही का नायब तहसीलदार 15चा आहे, जवळपास 7 वर्षाची नाही का सर्व्हिस आहे, शासनाच्या नाही का या प्रक्रियेचा भाग आहे, कुठे ना कुठेतरी नाही का काहीतरी नाही का तुमच्यात ते भिनालेलंच असतं, पण अजिबात नाही. म्हणजे मी माझ्या ऑफिसला बसेल असताना सुद्धा नाही का इन्क्वायरी करूनच की सर येऊ का आज भेटायला दुपारचं. कधी कधी मला असं वाटायचं की हा एवढा मोठा माणूस आहे, ऑलरेडी याच्याकडे पोस्ट आहे, तरीही नाही का एवढा नम्र. सरांनी चौथी रँक काढली, फोन केला. खरं तुम्हाला सांगतो की ते एक आनंद असतो. शिक्षकाचा आनंद हा तुमच्या यशामध्ये असतो दडलेला. तसं मी एक विद्यार्थीच आहे आणि आजीवन विद्यार्थी असणार आहे, भाषेवर नितांत प्रेम करणारा आणि पुस्तकं वाचणारा मी एकमेव असा माझ्या घरातला नाही का एकच माणूस आहे. माझ्या घरात जर नाही का दुःख कशाचं असेल तर हे पुस्तकं वाचतो याचंही दुःख आहे. किती वाचावं यालाही मर्यादा आहे, काय वाचावं यालाही मर्यादा आहे. आणि व्हेरिएशनमध्ये वाचतोय, म्हणजे नाटक बघणे असेल, चित्रपट बघणे असेल, हा आता माझा छंद आहे. भलेही मला इकडं सक्सेस मिळत नसेल, पण मी माझ्या क्षेत्रात समाधानी आहे. तुम्ही सर्वजण आमच्या विनंतीला मान देऊन आलात. राजगृह अभ्यासीचे संचालक तथा विधाते सर, सगळ्यांचं, अविनाश सर, सगळ्यांचे इथं मनपूर्वक आभार. तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक आभार. मी माझं इथंच नाही का समारोपीय भाषण थांबवतो आणि तुमचे सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद.